औरंगाबाद औरंगाबादच्या ठिकाणी राहील जालना जालन्याच्या ठिकाणी राहील पण आंदोलनाचा रेटा जर जिंकलं गेला एकाच चप्पाटी मागं मग मात्र बदल करू तहसीलदारासाठी त्याला पाच वर्ष झागडावं लागले किती एका मार्गासाठी प्रॅक्टिकली जाऊन बघा तुम्ही त्याच्या घरी जाऊन विचारा अवयनिस्तर टी व्ही शेनचेच तीन साडेतीन लाख रुपये भरावं लागते गरज आहे आरक्षणाची की जे जे पोरं आता आता तुम्हाला सांगतो दोन मुली आमच्या गावातल्या पोलीस भरतीसाठी गेला आल्यान त्या मार्कासाठी घरी नाही ते आता आम्ही जनता ठरव आता काय करायचं प्रत्येकाच्या मनात आहे विशिष्ट एका पक्षाच्या आम्ही बाजूनं नाही आणि विरोधात नाही कुठल्या जाती धर्माच्या नाही मराठा आरक्षण जेव्हा इतर समाजाला आरक्षण भेटत होतं त्या वेळेला मराठा समाजाने मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिलेला आहे काय उपयोग आहे त्याचा बी एड बी एड झालेले लोक प्रत्येक गावात पाच पन्नास लोक आहेत कुठे कुठे नोकऱ्या त्यांना आम्ही स्वतः अनुभव लागलो खडक पूर्णा इथून फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर हो आहे तिथून या जीवरेखा धरणाच्या गाव परिसरात आपण आहोत तिथून पाणी जीवरेखा धरणात टाकलं तर पूर्ण अर्धा ता तालुका भिजवू शकतो आम्ही कोणाची जिरवायसाठी मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरलेला नाही आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही आम्ही कुठल्याही नेत्याच्या विरोधात नाही ने तालुक्यात असन जिल्ह्यात असन काही एवढं पाहिजे ते फारसा असा विकास नाही आहे जे काही आता बारामती म्हणतो इतर बा आपण बघतो मोठमोठे जिल्हे ज्या ठिकाणी जितका विकास झाला या ठिकाणी तितका पाहिजे तेवढा विकास नाही आणि शेवटी खरा मुद्दा असेल तो आरक्षणाचा आहे आम्ही जे आमची जी, जी मुलं आज दादा मार्कासाठी आज ज्या मुली आहे आता तुम्ही मागाही व्हिडिओ बघितले असेल त्या मुली अक्षरशः दहा दहा मार्कासाठी त्यांना घरी आवलं आणि ज्यांना कमी मार्क आहे त्यांना तिथं तिथं घेतलं गेलंच मग हा अन्याय आमच्यावर कुठ कुठपर्यंत आम्ही हा अन्याय सहन करायचा आणि खऱ्याच खराच मुद्दा आमचा आहे तो मराठा आरक्षणाचा आणि मराठा आरक्षण भेटलं पाहिजे ही आमची खरी मूळ मागणी आहे आणि सरकारनं द्या आम्हाला का काय ह्या सरकारनं दिलं तरी आम्ही त्यांना मतदान करू आणि जर मराठा शंभर ट शंभर टक्के ह्या शंभर टक्के ह्या आरक्षणाचा ह्या महाराष्ट्रभर निवडणुकीवर हा परिणाम होणार आहे कारण पुरा महाराष्ट्र कुठेही असू द्या तुम्ही कोणी काही म्हणू द्या कोणी कशाही चाटा मारू द्या पण जारांगे पाटील म्हणतील तो आदेश हा सगळं सर्व धर्माच्या लोकांना हा मान्य आहे आणि तेच लोक हे करणार आहे शंभर टोके कोणत्याही जातीचा असू द्या तो मराठा जारांगे पाटील म्हणतील तो आदेश मानणार आहे कारण आम्हाला खरी आ गरज आहे तुम्ही आज तुमचं हे लक्षण आहे तुम्ही ध धडाधड निर्णय बदलू शकता राज सरकार बदलू पाच मिनटात बदलू शकता शपथ शपथविधी घेऊ शकता कधीही काही करू शकता पण मग एवढं आरक्षण नाही करू शकत इतके सात सात महिने आम्हाला लागते एका यासाठी लाग कशासाठी लागते मग का आम्हाला तुम्ही असं बेजार करताय नाही योग्य वेळी आता जे काही नारंगडावर जी सभा होणार आहे जारंगे पाटील जो आदेश देतील मग तो उमेदवार कोणताही असो पण ज्यावेळेस झारांगी पाटील तो उमेदवार निवडतील तो योग्यच निवडतील तो पर तोरी भी सुद्धा आम्हाला आदेश देणारच आहे जारांगे पाटील आम्हाला आदेश देणार आहे आणि त्या आदेशाचं पालन आम्ही तंतोतंत करणार आहे आणि ज भरे कोणता आप अपक्ष असू द्या असतात असू द्या कोणता जरांगी पाटील म्हणतील तो उमेदवार आम्ही निवडू आणि त्याला शंभर टक्के मतदान करण्याचा आणि त्या निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही करू आता सोयाबीनचे काय भाव आहे पंचेचाळीसशे रुपये पूर्वीचे दहा हजार मा दहा हजार रुपये कापसाचे बारा हजार रुपयाचे पाच हजार रुपये ह्या मार्गाने दोन हजार दिले त्या मार्गाने पाच हजार कमी बारा हजाराचे तुम्ही पाच हजार केले आणि मग कोणतं नफा कुठंही तोटा कुठंही तुम्हीच पाहा सगळं तोटा आहेच ना हे सगळं घडतं आहेच ना आज आम्हाला आज आमची जी परनी आहे तुम्ही आज प्रॅक्टिकली जाऊन बघा आमची काय परिषानी आहे प्रत्येक घरात जाऊन बघा काय परीक्षा आहे त्याचं ठराविक लोकांचा जरा जास्त उत्पन्न झालं त्यांना मिळाले ठीक आहे पण ज्या आज जे गरिबाला ज्यांचं आज कापसावर सोयाबीनवर पो पोट आहे त्यांना आज तुम्ही क्लासेसला मुरगा टाका एक लाख ऐंशी हजार रुपये लागते आणि आरक्षण ना सदा आम्हाला इकडे शिकून त्याला आरक्षणाला लागलं असतं जे मोठ्यांचे ते तिथं भरते असं मेस लावा दहा हजार रुपये महिना मी आता चौकशी केली दहा हजार रुपये महिना लागेल म्हणे तुमच्या मुलाला जर तिथं ठेवायचं असतं एक लाख ऐंशी हजार रुपये तुम्हाला ते क्लासेसला भरायला कुठं आणायचे पैसे एवढे मग कसं शिक्षण होणार याची गरजच आहे खूप समस्या आहे खूप समस्या आहे आता वास्तविक पाहता इतक्या समस्या आहे शेतीतलं मालाचं बघा ना तुम्ही कोणतं मा कोणतं माल आहे कोणतं उत्पादन होऊ राहिलं पावसा वेळी पडू राहिला किती नुकसान आहे आमचं आता माग मागं गारपीट झाली कोणतं का कशाचं किती झालं तुम्ही पीक विमा पीक विमा आता विमा कशाला म्हणते तेच आम्हाला समजत नाही कशाला म्हणायचं विमाने नेमका अरे आता एखाद्या माणसाचा एखाद्या गाडीचं नाही ते आता आम्ही जनता ठरवणं आता काय करायचं प्रत्येकाच्या मनात आहे कोणतं सक्ष सरकार सक्षम आहे कोणतं नाही आहे हे जनता शंभर टक्के ठरवणार आहे कारण सोशल मीडिया आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकाच्या मनात खर केलेलं आहे की कोणाला निवडून द्यायचं आहे तुम्ही आम्हाला सांगण्याची कशाची कोणतीच गरज नाही प्रत्येकाला माहीत आहे सोशल मीडिया आहे लहान पोराजवळ ढोराकाड्या पोराजवळ आता मोबाईल आला ते बी पाहणार आहे कुठं काय आहे कुठं काय बदलतं आहे प कसं कुठं इडी लागली कशाला का ला का, काय लागलं आहे काय काय हो राहिलं हे कळणारच आहे ना सोशल मीडियावर ह्या ह्या जे काय प्रतिक्रिया देतील हे व्हायरल होण्यापेक्षा सरकारनं काय केलं हे लोकांना कळतंय ना आता मुलं शिकायलाच लागले ना प्रत्येक बापाची इच्छा आहे मग भरगं शिकलं पाहिजे नाही दहावी नका नोकरीला लागेल पण दहावी लोक शिकलं पाहिजे ना आणि म्हणून प्रत्येकाला तुम्हाला वास्तविक सांगतो आज आमच्या गावातला एक मुलगा तहसीलदारासाठी त्याला पाच वर्ष झगडावं लागले किती एका मार्कासाठी प्रॅक्टिकली जाऊन बघा तुम्ही त्याच्या घरी जाऊन विचारा तू प्रॅक्टिकली एका मार्कासाठी पाच पाच वर्ष लागले त्याला मग त्याच्या आई बाबाला मी त्यांना नेहमी म्हणायचो का हो तुमचं काय आता डेव्हलपच नाही तेव्हा पोराला खर्च चालला पोराला खर्च चालला <laughs> मी सुद्धा विचार केला <laughs> की पोराला इतका खर्च कुठं लागत असतो का आज ज्यावेळेस माझ्यावर जी परिस्थिती आली त्यावेळेस मला कळायला की खरंच पोराला इतका खर्च लागतो मग इतका खर्च कुठं आणायचा अहो टी व्ही टीविशेंचे तीन साडेतीन लाख रुपये भरावं लागते आणि म्हणून खरंच म आम्हाला ती गरज आहे आरक्षणाची की जे जे पोरं आता आता तुम्हाला सांगतो दोन मुली आमच्या गावातल्या पोलीस भरतीसाठी गेला अहो आल्यानंतर दहा मार्कासाठी घरी प्रॅक्टर दहा मार्कासाठी पुन्हा पळून राहिल्या रोडनं रोज पळते रोज पडते रोज अभ्यास करत्या पण काय आहे झाल्या असते ते मुली त्या ती मुलगी जर लागली असती तो मुलगा लागला असता तर त्या त्या आईबापाचं कुटुंब चांगलं जगला जगलं असतं ना त्याच्या मागं जे लागणार आहे तिने त्यांच्या सुखांतरी त्यांनी खाल्ले असते म्हणूनच आम्हाला आरक्षणाची गरज आहे आणि सरकारनं द्यावं शंभर टक्के आरक्षण द्यावं विधानसभा होण्याच्या अगोदर द्यावं ही सर्व महाराष्ट्रातल्या समाजाची कळ कळकळीची विनंती आहे दहा टक्के आरक्षण वेगळं दिलेलं आहे ना कुठं दिलेलं कुठं लागू झालं मग आता पुरी घर कशा घरी आल्या असत्या तुम्ही घरी आल्या आल्याच नाही ना इंजिनिअरिंगला तो जात नाही ज्या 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 गोष्टीसाठी त्या आरक्षणाची गरज आहे ते त्या कॅटेगरी मध्ये ठेवलं नाही काय उपयोग आहे त्याचा काय उपयोग आहे तुम्हाला मेडिकल ला करायचं नाही चान्स तुम्हाला इंजिनिअरिंगला जायचं नाही चान्स आय एस ला जायचं नाही चान्स काय उपयोग आहे त्या दहा टक्क्याचा विकास विकास असं जो मी म्हणता काहीच उपयोग नाही ना काय उपयोग आहे त्याचा राजकीय तर नाहीच आहे आणि शैक्षणिक आहे शैक्षणिकमध्ये इंजिनिअरिंग नाही मेडिकल नाही आय एस नाही आहे एम पी एस सीला नाही आहे मग का उपयोग आहे त्याचा जिथं उच्च दर्जाच्या ठिकाणी नोकऱ्या लागल्या पाहिजे तीच जर नोकरी भेटत नसेल त्या आरक्षणामुळं का उपयोग आहे का उपयोग आहे त्याचा डी एड बी एड झालेले लोक प्रत्येक गावात पाच पन्नास लोक आहेत कुठं आहे कुठं आहे नोकऱ्या त्यांना जे काही संस्थानिक आहेत ज्यांच्या काही शिक्षण संस्था आहे स्वतःचे नातेवाईक घेतात काही दिवस त्यांना हे करतात पुन्हा त्यांचं प्रस्ताव पाठवतात जे बी एड डी एड झालेली आहे ती तशीच पडलेली आहे गोरगरिबाचे लोक आरक्षणाचा फायदाच नाही आम्ही स्वतः अनुभव लागलो खडकपूर्णा इथून फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर आहे तिथून या जीवरेखा धरणाच्या गाव परिसरात आपण आहोत तिथून पाणी जीवरेखा धरणात टाकलं तर पूर्ण अर्धा तालुका भिजवू शकतो शिर्लोरला असेल भोकरदानला असेल तीन फुटाची पाईपलाईन तिकडं पाणी परत जाऊ लागलेलं आहे पिण्यासाठी धरणाचं आणि इथं जेवराखामध्ये टाकलेलं नाही ह्या जेवराखामध्ये टाकलं असतं तर जवळजवळ ह्या भागातले चाळीस गावं सुजलम सुपलाम झाले असते त्यांच्या डोक्यातच नाही असं करावं म्हणून दुसरे बाकीचे जिल्ह्यातले लोक घेऊन जाऊ लागलेत यांच्या या स्थानिक नेत्यांच्या लक्षणंच नाही आहे तुम्ही हायवे मानता हायवे जाफराबाद तालुक्यामध्ये हायवे झालेले आहेत देवळगाव राजा जाफराबादपर्यंत फक्त पंचवीस किलोमीटर आहे पंचवीस किलोमीटर जाफराबादपासून राजूर फक्त पंचवीस किलोमीटर आहे पण जाफराबादपासून राजूरला एस टी नाही आहे गावचे ग्रामपंचायतचे सरपंच असतील जिल्हा परिषद मेंबर असतील पंचायत समिती मेंबर असतील यांचा जर रेटा था। असता तर आमदाराला खासदाराला करावं लागलं असतं याचा जर रेटा असता तर ग्रामपंचायतपासून जर रेटा था। असता तर आमदारालासुद्धा आपल्याला मतं या भागातले भेटले पाहिजे ते त्यांनी काम केलं असतं ही आपल्या ग प्रत्येक गावातल्या सरपंचापासून त्याला दोषी याला एकच कारण आहे जालना मतदारसंघ अर्धा औरंगाबाद मतचा मत मतदार आहे आणि अर्धा जालन्याचा आहे जालन्याचा मतदारसंघ जालन्यातले लोक ज्यांना नवीन आपला जिल्हा झालेला आहे म्हणून आजचे जे खासदार आहेत त्यांच्या पाठीमागे आहे आणि तिकडं विस्कळी झालेलं आहे म्हणून यांना आहे यांना जर जालना जिल्ह्यातच प्रतिस्पर्धी उभा राहिला तर मग मात्र चित्र वेगळं दिसू शकतो जिल्ह्याचाच खासदार असल्यामुळं जिल्ह्यातले लोक पलत्याच्या मागे लागण्यापेक्षा आपला बरा ह्याच हिशोबातून ते आतापर्यंत निवडून आलेले आहेत मग या चोवीसच्या परिणाम होऊ शकतात जर तशीच परिस्थिती राहिली काही फरक पडणार नाही औरंगाबाद औरंगाबादच्या ठिकाणी राहीन जालना जालन्याच्या ठिकाणी राहीन पण आंदोलनाचा रेटा जर जिकडं गेला एकाच चपाटीमागं मग मात्र बदल पडू शकतो चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो आम्ही कोणाची जिरवायसाठी मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरलेला नाही आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही आम्ही कुठल्याही नेत्याच्या विरोधात नाही विशिष्ट एका म पक्षाच्या आम्ही बाजूनं नाही आणि विरोधात नाही कुठल्या जाती धर्माच्या नाही मराठा आरक्ष जेव्हा इतर समाजाला आरक्षण भेटत होतं त्यावेळेला मराठा समाजाने मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिलेला आहे पण आज मराठा समाजावर वेळ आलेली आहे तर सर्व सर्व जाती धर्माचे समाज बांधव हे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे तर त्यामुळं कुणी आता इथं जे तुम्ही संमिश्र प्रतिक्रिया घेत आहे तर आम्ही राजकीय कोणत्याच याच्या विरोधात नाही आता तुम्ही विकास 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 म्हणताय विकास हा पण पाहिजे की जी सर्वात मोठी जात आहे ते जातच आरक्षणावाचून वंचित आहे आणि आज पोरं शेकडो पोरं न लाखो पोरं नैराश्यात गेलेली आहे आणि ती आत्महत्या करीत आहे तर त्याच्यावर काहीतरी तोडगा लगेच निघायला पाहिजे ही स सगळ्यांची भावना आहे